शेतकऱ्यांसाठी पंधरा मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. एक हजार दोनशे तेवीस हेक्टरचे नुकसान, दोन हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना चारशे तेवीस कोटी पन्नास लाख रुपये मिळणार. अवकाळी पावसातील नुकसानग्रस्तांचे प्रस्ताव शासनाकडे पाठवले. प्रस्ताव मंजुरीनंतर पात्र शेतकऱ्यांना मदत देणार, शासनाची ग्वाही. आठ दिवसात मान्सून अंदमानमध्ये दाखल होणार. शेतकरी राजासाठी आनंदाची बातमी. अवकाळी पाऊस एकोणीस मे नंतर ओसरणार. यावेळी येतो अंदमानात. दीर्घकालीन आगमनाच्या वेळा लक्षात घेता मान्सून साधारणतः एकवीस मे पर्यंत अंदमानमध्ये येईल. तापमान वाढले, आवक घटली, भाज्यांचे दर कडाडले. नैसर्गिक आपत्तीमुळे भाजीची आवक कमी. तापमान कमी होताच किमती नियंत्रणात येतील. साडेआठ हजार हेक्टरवरील पिकांना मार्च एप्रिलमध्ये पावसाचा फटका. पंचनामे आटोपले, चौदा हजार तीनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचे नुकसान. चारा पाण्याअभावी खर्चाचा बसेना मेळ, दुग्ध व्यवसाय आला संकटात. उत्पादन खर्चही निघत नसल्याने पशुपालक हैराण. वादळ वाऱ्याने केळीबाग जमीनदोस्त. दहिगावने येथील शेतकऱ्यांचे नुकसान. वादळी वाऱ्याचा तडाखा. मोठ्या कष्टाने आणि आर्थिक भार उचलून जोमदार केळीचे पीक आणले होते. ऐन केळी लागण्याच्या अवस्थेत निसर्गाच्या लहरीपणाचा बरसलेला फटका शेतकऱ्यांना. लाखोंचा कांदा भिजला, गोदाम पडले. नाशिक गोदाकाठ भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा जोरदार हजेरी. खानदेशात चार दिवसात पुन्हा अवकाळीचा मारा. केळीसह ज्वारी, मका, चाऱ्याचे सर्वत्र नुकसान. खानदेशातील तीनही जिल्ह्यात रविवारी अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे केळीसह मका व पशुधनासाठी राखून ठेवलेल्या चाऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे.